शुक्रवार दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन महाड तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सकाळी सर्वच शासकीय कार्यालयात त्या त्या विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांमार्फत ध्वजारोहण करण्यात आले. महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांनी तालुक्यातील मोहोत येथील जिल्हा परिषद शाळेत ध्वजावंदन केले. तसेच विद्यार्थ्यांसाठी नव्याने झालेल्या संगणक कक्षाचे उद्घाटन देखील त्यांनी या निमित्ताने केले. महाडचे प्रांताधिकारी श्री ज्ञानोबा बाणापुरे यांच्या हस्ते प्रांत कार्यालय आणि तहसीलदार महेश चितोळे यांच्या हस्ते तहसील कार्यालय महाड येथे ध्वजारोहण केल्यानंतर सर्व शासकीय अधिकारी चांदे क्रीडांगण येथील सार्वजनिक शासकीय प्रजासत्ताक दिन ध्वजारोहण सोहळ्यासाठी दाखल झाले. येथे विविध शाळांमार्फत देशभक्तीपर तसेच सांस्कृतिक गुणगौरव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याचा सर्व मान्यवरांसह उपस्थित जनसमुदायाने आनंद घेतला. यामध्ये कोएसो विद्यासंकुल, Saint Xavier school, Gurukul academy व अन्य शाळांचा सहभाग होता. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने तालुक्यात आणि शहरात ठिकठिकाणी सार्वजनिक महापूजेचे देखील आयोजन केले गेले होते.
योगेश, आठवी. त्याच्या पाठीमागे RSSचं पथक आहे मुलींचं, त्याचं नेतृत्व करत आहे कुमारी अर्पिता विपुल नाईक नवरे, नववी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.